36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जन्मतः आलेल्या अपंगावर मात करत भक्तीचा दीप प्रज्वलित करणारी प्रेरणादायी कथा जामठी येथील हरिभक्तपरायण शिवकुमार महाराज यांच्या सुमधुर वाणीतून देवी भागवत महापुराणाची सांगता भक्तिमय वातावरणात पार पडली. मारुती देवस्थान जामठी येथे तब्बल एक महिना संगीतमय देवी भागवत महापुराणाचा सोहळा रंगला. दिव्यांग असूनही आपल्या अपार मेहनतीने आणि भक्तीने हरिभक्तपरायण शिवकुमार ठाकूर महाराजांनी संपूर्ण गावकऱ्यांना भक्तिमय वातावरणात गुंगवून टाकले. आळंदी येथे घेतलेले संस्कृत शिक्षण, आजी कौशल्याबाईंचा आध्यात्मिक वारसा आणि वडील भोलेबाबा यांची प्रेरणा या सर्वांचा संगम म्हणजे शिवकुमार महाराजांचे जीवन. त्यांना लोक नवीन युगातील श्रवणबाळ असे संबोधतात. शिवकुमार महाराजांना संस्कृतमधील संपूर्ण गीता पाठ आहे. त्यांच्या सुमधुर वाणीतून देवी महात्म्यांची कथा मांडली गेली. 25 जुलै ते 29 ऑगस्ट दरम्यान रोज रात्री 8 ते 10 वाजता कथा झाली आणि रोजची आरती भक्तिमय उत्साहात पार पडली. 29 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता अंतिम आरतीनंतर प्रसाद वाटप करण्यात आले. महिला, पुरुष आणि बालगोपालांनी संपूर्ण कार्यक्रमात सहभाग घेतला. गावभर भक्तीचा माहोल निर्माण झाला. या संगीतमय सोहळ्यात हार्मोनियम वादक हरिभक्तपरायण सरोदे सर व भूषण सर, तबलावादक हरिभक्तपरायण नारायण पाटील, दिलीप गायकवाड व गोलू पाटील, गायनाचार्य हरिभक्तपरायण विठ्ठलसिंग ठाकूर, तर सुनील पाटील, ज्ञानेश्वर पाटील पेटावकर, बळीराम तेली, सुमित लोहार आणि गावकरी मंडळींनी विशेष योगदान दिले. अपंगावर मात करून भक्तीचा मार्ग स्वीकारणाऱ्या हरिभक्तपरायण शिवकुमार महाराजांचा हा सोहळा गावकऱ्यांच्या हृदयात कायमच कोरला गेला आहे.
भोले बाबा, आपले चिरंजीव महाराज ह.भ.प. शिवकुमार महाराज हे जन्मतः अपंग असल्यानंतरही त्यांना तुम्ही शिक्षण स्वरूपी ज्ञानगंगेत कसे प्राधान्य दिले?
त्याला पहिले मराठी प्रायमरीमध्ये शिकवलं, नंतर माध्यमिक शाळेमध्ये पाठवलं हायस्कूलला. त्याच्यानंतर तो जामनेरला उच्च शिक्षण घ्यायला गेला. कम्प्युटर ऑपरेटरचा कोर्स केला आहे त्याने 12वीनंतर.
बरोबर.
पण ते फार संघर्षमय झालं.
त्याच परिस्थिती, अशा परिस्थितीत त्यांनी कसे शिक्षण घेतलं?
ते आपल्या सरकारकडून त्याला 3 चाकी सायकल मिळाली होती पॅडलची. नंतर काही वाकरनं जात होता तो. पण त्याचाही संघर्ष आहे आणि आमचाही संघर्ष आहे, कारण त्याला आम्ही उचलण्याचे बी इच्छात नव्हते.
तुमच्या हालाकीची परिस्थिती असल्यानंतरही तुम्ही त्यांना या ज्ञानगंगेत आणि या कथेमध्ये आज देवी महात्म्य भागवत कथा संपन्न झाली.
हो, पण त्याचं उच्च शिक्षण झाल्यानंतर त्याला नोकरी लागली होती पोस्टमास्टर. तर ते पोस्टमास्टरची नोकरी त्याने नाही केली, तर त्याची इच्छा होती बा प्रबळ मनापासून की मी कथाकार वक्ता बनलो पाहिजे.
या अगोदर आपले आजी वगैरे त्यांच्या
ते माझ्याच वडील पण परमार्थिक होते आणि ते माझी सासू कौशल्याबाई, माझ्या पत्नीची आई, त्याही परमार्थी असल्यामुळे त्याच्यावर संस्कार हे हे पडल्यामुळे तो ह्या याच्यामध्ये गेला होता.
तुमच्या हालाकीची परिस्थिती, तुम्ही त्याला हे शिक्षणापर्यंत आळंदी येथे पाठवलं.
हो, तर त्याला तिथे पाठवलं तर स्पेशल रूम घेऊन तिथे, म्हणजे जोग महाराज संस्थांमध्ये तो नंबर लागू नाही शकला अपंग असल्यामुळे. आणि तिथे राहण्याची जेवणाची व्यवस्था नव्हती. तर सदृढ असता, समजा चांगला असता तर जोग महाराजमध्ये शिकला असता. मग प्रायव्हेट याच्यामध्ये शिकवलं त्याला मी, संस्कृत ज्ञान विद्यापीठ शाखेमध्ये शिकवलं.
धन्यवाद.
सिद्धाराम महाराज काळे हे त्याचे गुरु होते. तिथे तो संस्कृतचा पूर्ण अभ्यास करून भागवत कथा, रामायण.
भोले बाबा, आपले पाल्य शिवकुमार महाराज यांनी देवी महात्म्य पुराण आज एक महिन्यापासून चालू आहेत, त्याबद्दल आपण त्यांना कशा कुठं शिक्षणासाठी पाठवलं होतं?
त्याला आळंदीला पाठवलं होतं संस्कृत ज्ञान विद्यापीठमध्ये. त्याचे गुरु काळे महाराज, सिद्धाराम काळे, त्यांच्याकडनं तो संस्कृतचं सर्व शिकला आहे.
ते अपंग असल्यानंतरही तुम्ही त्यांना प्रोत्साहन दिलं आणि आज महापुराण कथा, भागवत कथा हे ते वाचन करतात आणि जगासमोर मांडतात. मार्मिक पद्धतीने ते हे करतायत. तुम्हाला कसं वाटतं?
तर त्याचीच खूप आवड होती. त्याला नोकरी लागली होती पोस्टमास्टरची, त्याने केली नाही ती. पण त्याची इच्छा होती की मी एक वक्ता तयार झालो पाहिजे आणि ज्ञान वाटप झालं पाहिजे माझ्या हातून, असं त्याची इच्छा होती आणि तो ते केलं त्यानं पूर्ण.
त्याच्या आजी पण.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वर वाणी, बोदवड, जळगाव.